तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. बुद्धाच्या शासनाला जो जीवनात अनुसरतो, चंदन जसा सुगंधे दाही दिशा महकतो. कुठे आहे गड, कुठे आहे किल्ला, कुठे आहे गड, कुठे आहे किल्ला, अख्खा पहारेकरी पांगला. कुठे आहे गड, कुठे आहे किल्ला, अख्खा पहारेकरी पांगला. आमचा पुढारी नाही चांगला हो, आमच्या भीमाचा रथ थांबला.
आवाज विशेष कार्यक्रम में आपका स्वागत है और विशेष में आज हमारे साथ है प्रसिद्ध गीतकार और कवि P Kumar B Dhanvijay. नाम पी और बी, इन दोनों का क्या फुल फॉर्म होता है ये तो गीतकार महोदय से मिलकर ही हम लोग इसे समझने का प्रयास करेंगे। लेकिन आपको ये बता दें कि बाबा साहेब के आंदोलन में गीत और कवि और गीतकार और कवि इनका एक खास रोल रहा है। खास तौर पर बाबा साहेब के आंदोलन को आगे बढ़ाने में, बाबा साहेब की बात को लोगों तक पहुंचाने में गीतों का सहारा कलाकारों ने ज़रूर लिया है। और इसी कड़ी में आज हम थोड़ा सा समझने का ये प्रयास भी करेंगे कि ये जो गीत और ये जो कविताएं हैं, ये कविताएं कितना प्रभाव देकर जाती है अपने श्रोताओं पर और अपने दर्शकों पर। तो आइए P Kumar B Dhanvijay साहब का स्वागत करते हैं। आ, सर, आपका स्वागत है।
नमो बुद्धाय, जय भीम.
जी, एक बड़ी महत्वपूर्ण बात है कि आ, ये पहला मौका है कि आपसे ये रूबरू हो रहे हैं और आपसे बात कर रहे हैं, आ, और हम ये समझ रहे हैं कि आपके जो गीत है वो अधिकतर मराठी में होते हैं और आपकी जो एक दो रचनाएं हिंदी में आती है। आ, हम इस बातचीत को आपके साथ मराठी में ही अपने दर्शकों के साथ पहुंचाएंगे। जहां जहां पर ऐसे ज़रूरत पड़ेगी कि आपकी बात को हिंदी में बतानी चाहिए तो उसे ज़रूर बताएंगे। तर P Kumar B Dhanvijay साहेब, पहिल्यांदा तर आम्हाला हे समजून घ्यायचं आहे की P Kumar B Dhanvijay हे जे नाव आहे हे लोकांना कसं समजवायचं?
माझं नाव पुंडलिक भदुजी धनविजय.
हम्म हम्म
मी मूळ राहणार वर्धा डिस्ट्रिक्ट, तुळजापूर दहेगाव इथे धपकी गाव आहे. छोट्याशा गावामधून मी माझा तिथे जन्म झालेला आहे आणि तिथून हा माझा प्रवास सुरू झाला. मी तुळजापूर दहेगावमध्ये यशवंत हायस्कूल दहेगाव गोसावीमध्ये मॅट्रिकपर्यंत मॅट्रिक पास केली.
कधीपासून हा प्रवास सुरू झाला गीतांचा आणि कवितांचा?
तर तो गीतांचा कवितांचा प्रवास माझा या दोन हजार चौदापासून मी माझे गीत लॉन्च केलेत.
बरं.
हां, तर त्या
आणि आता आता तुमचं वय काय?
आता माझं सेवन्टी थ्री आहे, माझं सेवन्टी थ्री आहे.
हं. का वाटलं ब- या दरम्यान की ब- गीत आणि कवितांकडे जावं बा म्हणून?
नाही, माझा एमच असा होता की मी वयाच्या साठ ते बासष्ट वर्षापर्यंत मी ए, म्हणजे व्यावसायिक अ, किंवा मी माझं अर्थार्जन करून मी माझं स्वतः स्टेबल होईल. स्टेबल झाल्यानंतर मी साठ ते बासष्ट वर्षानंतर मी या माझ्या व्यवसायाला मी बाजूला सारून या धम्म चळवळीला अ, व मी माझं उर्वरित आयुष्य हे एक अर्पण करण्याचा माझा संकल्प आहे.
म्हणजे आता आता पूर्ण वेळ अ, धम्म चळवळीला जातोय.
आता पूर्ण पूर्ण वेळ माझा धम्म चळवळीला आहे. आणि त्या दो
मग ह्या या या धम्म चळवळीमध्ये ग- गीतं आणि कवितांच्या व्यतिरिक्त पण काय करता तुम्ही?
मी ॲडव्हर्टायझर मी ॲडव्हर्टायझर होतो, मी होर्डिंग ॲडव्हर्टायझर होतो. नाशिकला माझा मोठा व्यवसाय आहे, ॲडव्हर्टायझिंगचा आहे, फ्लॅक्स प्रिंटिंग आहे.
बरं.
आज माझी दोन्ही मुलं तिथे कार्यरत आहे आणि माझे जवळपास म्हणजे आहे त्या नाशिक मुंबई हायवे आणि होर्डिंगमध्ये जवळपास मी माझं अं, म्हणजे तिथे वर्चस्व गाठलेलं आहे समजा.
हं, हं.
तर मी अं, मी आज माझ्या म्हणजे या- या- याच्यावरती अं, आपल्या ए इकॉनॉमिक यावरती मी स्टे होऊन हा अं, माझा बिझनेस मुलांना हँडओव्हर करून दिला आणि आता मी मात्र अं, या धम्म चळवळीत आहो आणि मी मी स्वतःच्या खर्चाने अं, मी निर्माता आहे, मी गीतकार आहे, मी गायक किंवा म्हणजे मी रिदमिस्ट किंवा आणखी इतरत्र म्हणजे स- संगीतकार वगैरे नाही. मी गीत हे करतो, परंतु मी ह्या समाजामध्ये ज्या ज्या अ, त्रुटी आहेत, समाजाला ज्या ज्या अ, बाबासाहेबांनी अ, अ, या समाजाला न्याय दिला दिलेला आहे, संविधान दिलेलं आहे, या समाजासाठी बाबासाहेबांनी पूर्ण जीवनाचं आयुष्य खर्च केलेलं आहे, तर अ, ते आज मात्र कुठेतरी अ, हा समाज थोडा विसरभोळा झालेला आहे असं वाटतं मला.
असं वाटतंय तुम्हाला?
म्हणून मी या अ, माझ्या या कवितेच्या रचनातून, गीताच्या रचनातून मी
या गीतांमधून आणि कवितांमधून तुम्ही काय ब- म्हणजे बाबासाहेबांची फक्त स्तुती घेता की बाबासाहेबांची चळवळ, अ, बाबासाहेबांचं म्हणणं, बाबासाहेबांचा संदेश, काय नेमकं तुमच्या गीतांमध्ये असते? जे अ, तुमची ब- पहिली रचना जर तुम्हाला आठवत असेल तर ती देऊ शकाल काय?
हो सर, हे तुम्ही मला फार चांगला प्रश्न केला, कारण की अ, जेव्हा मला वाटलं की मी अ, बाबासाहेबांनी मला खूप दिलं, म्हणजे मी खूप म्हणजे करोडपती लक खूप करोडपती नाही, तरी बाबासाहेबांनी माझ्या जीवनामध्ये मला पुरेसं अर्थार्जन दिलं.
हं, हं.
मी त्यावरती मी स्वतःचं उदरनिर्वाह करू शकतो आणि आनंदी राहू शकतो. आणि बाबासाहेबांनी जे विचार दिले, जे मला बाबासाहेबांनी विचार दिले, ज्या बाबासाहेबाच्या विचारामुळे आज मी म्हणजे समाजामध्ये आज वावरू शकतो, मी समाजामध्ये व्यवसाय करू शकतो, मी समाजामध्ये समतेने नांदू शकतो, मी समाजामध्ये न्याय हक्क मिळवू शकतो, मी समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पात वेगवेगळ्या दिशेने वेगवेगळ्या प्रत्येक कोणत्याही श तुमच्या ॲडव्हर्टायझिंगपासून तर निर निर्माण करणाऱ्या म्हणजे ज्या ज्या फॅक्टरी आहेत, ज्या ज्या ग म्हणजे जसे लघुउद्योग, आणखी जे म्हणजे छोटी स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल तर तिथे देखील मी आज भाग घेऊ शकतो. म्हणून मी बाबासाहेबाचे ऋण हे फेडायसाठी माझं
बाबा साहेब का जो कार्य है उस कार्य को और वो जो कर्ज है उस कर्ज को नहीं उतारा जा सकता, इस भावना के साथ P Kumar B Dhanvijay आगे बढ़ते हैं. उनकी ये रचना मराठी में है, उसको जरा समझने का प्रयास करते हैं. काय ती रचना आहे तुमची पहिली?
ते गीत आहे माझं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
ये ये गाना तो रिकॉर्ड भी है.
ये यही गाना मेरा रिकॉर्ड है, यही गाना मेरा फेम है और ये मैं आनंद शिंदे से मतलब मैंने गवाया है.
हम्म.
तो प्रसिद्ध आनंद शिंदे, वो पुत्र महागायक आनंद शिंदे जी ने ये मेरा गीत गाया है.
आज जे प्रसिद्ध गीतकार आनंद शिंदे आहेत, प्रल्हाद शिंदे यांचे पुत्र हम्म.
तो ये गीत काफ़ी अजरामर है.
या, या गीताचं तुम्ही वैशिष्ट्य काय सांगाल?
ते मी हे गीत म्हणजे मी माझ्यावरूनच म्हणजे हे केलेलं आहे की मी गीताचे बोल तुम्हाला ऐकून हां.
बरं बरं.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू पशु पक्षी जीवाणूचा मित्र झाला, जगण्या धर्तीवरी तयांनी आसरा दिला, राणी वनी गड्या आता कसली भीती, हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. या गीतामधून बाबासाहेब हे बोधिसत्व कसे होते
हे मांडायचा तुम्ही प्रयत्न केला.
हे मांडायचा मी प्रयत्न केला यामध्ये.
बरं का, अ, आतापर्यंत दोन हजार पासून जसं तुम्ही सुरू केलंय, ब- तुम्ही म्हणताय की तुम्ही लिहिणं सुरू केलं आणि ब- आता दोन हजार पंचवीस मध्ये आहोत आपण. अ, या पंचवीस वर्षात किती गीतं तुम्ही आणि कविता रचल्या असतील?
माझे गीतं जवळपास शंभर सव्वाशे पब्लिश आहेत.
हं.
शंभर सव्वाशे पब्लिश आहेत. त्यामध्ये बरेचसे
अ, स- सगळी गीतं रेकॉर्ड झालेली आहेत?
अं, जवळपास हो अबाव हंड्रेड रेकॉर्ड आहेत.
हं, हं.
माझा चॅनल
अ, ते ती फक्त आनंद शिंदेंनीच गायलेली आहेत की ब- इतर गायकांनी?
नाही नाही माझे अभि अभिजित कोसंबी आहे, कडूबाई खरात आहे, अं, तुमचे अं, प्रल्हाद शिंदेचे दुसरे चंद्रकांत शिंदे त्यांनी गायलेलं आहे, दत्ता शिंदेनी गायलेलं आहे.
हं, हं.
तर त्यामध्ये चेतन युवा सिंगर, झी युवा सिंगर चेतन लोखंडे आहे, तर अं, संदेश जगताप, असे बरेचसे म्हणजे ग- गायक वेगवेगळे गायक गायलेले आहेत.
हं, हं. म्हणजे वेगवेगळ्या गायकांनी ही गीतं गायलेली आहेत. अ, तुम्ही काय सांगू शकाल की हा जो गीतांचा प्रभाव आहे, म्हणजे अ, एक गोष्ट तर आहे की गीतांचा प्रभाव हा जनतेवर खूप जास्त होत असतो, पण तुमच्या स्वतःच्या अवलोकनात काय येत आहे की गीतांचा प्रभाव किती दिसतोय तुम्हाला?
होय, अं, गीतं हे असं मा माध्यम आहे, हे मी अं, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की माझी दहा भाषणं तर कवीचं एक गीत हे पॅरल आहे.
ते भीमराव कर्डकांच्या बाबतीत बोलले होते.
हो, तर ते कवी आहेत ना, ते ते कवी आहेत.
हं, हं. बरोबर.
तर ते प्रत्यक्षात त्यांच्याच बाबतीत बोलले हे तर ते हे आहे, परंतु कवी हा भीमराव कर्डक असू शकतो, वामन कर्डकही असू शकते, किंवा त्याहीपेक्षा जे आज त्यापेक्षा ग उंच स्तरावर कवी जाऊ शकतात.
हं, हं.
तर मला हे म्हणायचं आहे की त्यांनी बाबासाहेबांनी सांगितलं की माझे एका भाष माझं एक भाषण, माझे दहा भाषणं तर गीतकारांचं एक गीत, त्या तेव्हापासून मी हा मीडिया म्हणजे आत्मसात केला की मला बाबासाहेबांनी सांगितलेलं हे वक्तव्य मला रुजलं. आणखी मी तेव्हापासून प्रयत्न केला की मी स्वतः गीतकार होऊन आपल्या जनतेला, आपल्या समाजाला मी गीताच्या माध्यमातून मी त्यांचे विचार प्रमोट करीन.
अ, हे जे बंदिश आणि बंद असलेले गीतं तर तुम्ही लिहिता, अ, मुक्त छंदातल्या कविता पण करता तुम्ही?
होय, ते आपण करतो.
अ, एखादी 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 कविता ब- आमच्या प्रेक्षकांसाठी, आमच्या श्रोत्यांसाठी.
काय सांगू फुला कसं तोडू तुला, काय सांगू फुला कसं तोडू तुला, तुला तोडतानी जीव माझा तळमळते, तुला तोडतानी जीव माझा तळमळते, तुझ्या झाडा फुलामध्ये मला प्राण दिसते, तुझ्या झाडा फुलामध्ये मला प्राण दिसते.
काय तुमच्या या संवेदनांना ब- पर्यावरणाच्या रक्षणाशी जोडून बघता येईल?
हो होय होय. कुठे मूर्तीवर तू, कुठे शर्तीवर तू, कुठे मूर्तीवर तू, कुठे शर्तीवर तू, चार फुले वाहून, चार फुले वाहून नवस भरतीवर तू, तेच फुले, तेच फुले कोमेजलेली, तेच कोमेजलेली फुले नालीत कुजते, तुझ्या झाडा फुलामध्ये मला प्राण दिसते, तुझ्या झाडा फुलामध्ये मला प्राण दिसते.
हा जो ब- म- तुम्ही ब- गीत आणि ब- स- कवितांच्या रचनेचा हा जो अ, प्रण तुम्ही सुरू केला आहे आणि यावर तुम्ही पुढे जात आहात, याचं कुठले कुठे आदर्श म्हणून तुम्हाला काय वाटलं की बा इथून मला प्रेरणा मिळाली, असं काही सांगू शकाल तुम्ही की ही प्रेरणा कुठून येते तुमच्याकडे?
नाही, ही प्रेरणा मला ही प्रेरणा मला या बाबासाहेबांच्या याच वक्तव्यातून, आता जे मी एक्सप्लेन केलं की बाबासाहेबांनी बोलले त्यावर वरून मला समाजाचं मला समाजाचं देणं लागतं आणि मी या समाजात वावरले वावरलेलो आहो.
म्हणजे जे बाबासाहेब बोलले.
मी देखील या शूद्र अशूद्राचे चटके सोसलेले आहेत. त्यावेळेस आम्ही खेड्यात असलो होतो तर त्यावेळेस आम्हाला हे सगळं सोसावं लागलं.
हम्म, हम्म.
तर तेव्हापासून मी औरंगाबादला सत्तर एकाहत्तरला आंबेडकर कॉलेजमध्ये होतो, त्या चळवळीत मी होतो. तर तेव्हापासून मला हे सगळं भिनलेलं होतं. तर मी त्याच वेळेस प्रण केला होता की मी माझ्या वयाच्या साठ ते बासष्ट वर्षापासून मी व्यवसायातून अलिप्त होईल आणि मी या गीताच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करेन.
जर मला हे जाणून घ्यायचं झालं ब- P. Kumar साहेब की ब- हे जे गीतं आणि ह्या ज्या कविता आहेत, या गीतांचा आणि कवितांचा अ, जो प्रभाव आहे तो जनतेवर फक्त ऐकण्यापुरता असतो की त्यांच्यामध्ये बदल देखील दिसतो?
नाही, त्यासाठी तुमचे हे गीतं प्रभावी असायला फार गरजेचे आहे. गीत गीतातून जो मेसेज आहे तो डायरेक्ट जायला पाहिजे, सरळ जायला पाहिजे. आणखी त्या गीताच्या माध्यमातून त्या गीताच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हाय समाजाचं प्रबोधन व्हायला पाहिजे आणि तेही तळागाळातल्या माणसापर्यंत ते शब्द, ते वाक्य.
असं आणखी एखादं गाणं जे की ब- सरळ ऐकणाऱ्याच्या हृदयाला भिडेल असं?
हो, तर डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाला गुलामीतून बाहेर काढण्यासाठी आपले तीन मोठे शस्त्र वापरले: समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व भारतीय रिपब्लिकन पक्ष. परंतु मोठी खंत आहे, आपण एकही शस्त्रावर अधिपत्य राखू शकलो नाही. पुन्हा गुलामीकडे जात आहो की काय असं या गीतामधून मला सांगायचं आहे. तर हा जागृत संदेश मला या समाजापर्यंत द्यायचा आहे. तेही माझं गीत आहे. कुठे आहे गड, कुठे आहे किल्ला, कुठे आहे गड, कुठे आहे किल्ला, अख्खा पहारेकरी पांगला. कुठे आहे गड, कुठे आहे किल्ला, अख्खा पहारेकरी पांगला. आमचा पुढारी नाही चांगला हो, आमच्या भीमाचा रथ थांबला. आमचा पुढारी नाही चांगला हो, आमचा भीमाचा रथ थांबला. आमच्या बापाचा पक्ष एक, आमच्या बापाचा पक्ष एक, यांनी जागोजागी ठोकली मेक. आमच्या बापाचा पक्ष एक, यांनी जागोजागी ठोकली मेस. खिशात कोंडा, टोपीला गोंडा, घेऊन झेंडा हा अडाणी मेंढा. अख्खा अख्खा समाज अख्खा समाज टोपीला बांधला, अख्खा समाज खड्ड्यात कोंबला. आमचा पुढारी नाही चांगला हो, आमचा भीमाचा रथ थांबला. यांनी झेंड्याच्या केल्यात चिंध्या, बिन डोक्याच्या दिल्यात खांद्या. यांनी झेंड्याच्या केल्या चिंध्या, बिन डोक्याच्या दिल्या खांद्या. मोर्चात सारखे तेच लोक फिरके, मोर्चात सारखे तेच लोक फिरके. दोन चार बारके, दोन चार बा बारके आणि अख्खा समाज अख्खा समाज झेंड्याला टांगला. आमचा पुढारी नाही चांगला, आमचा पुढारी नाही चांगला हो, आमचा समाज खड्ड्यात कोंबला. जेव्हा इलेक्शन घोळतं दारी, पैशासाठी ते टोळकं फिरी. मताचा रेट्टा जागोजागी थट्टा, मुठभर नोटा आणि इमान वाटा. मताचा रेट्टा जागोजागी थट्टा, मुठभर नोटा आणि इमान वाटा. अख्खा समाज विकून रोंदला. आमचा पुढारी नाही चांगला हो, आमच्या भीमाचा रथ थांबला, आमच्या भीमाचा रथ थांबला, आमच्या भीमाचा रथ थांबला.
बाबा साहेब डॉक्टर भीमराव रामजी अंबेडकर इनके आंदोलन का जो रथ है वो रथ रुक सा गया है और इसके लिए ये कवि अपने नेताओं को कह रहे हैं कि भाई इनके कारण ये रथ रुका हुआ है और इसे आगे ले जाने के लिए बहुत प्रयास भी करने की ज़रूरत है. P. Kumar साहेब, एक महत्त्वाची गोष्ट की गीत, कविता हे सर्व साहित्य क्षेत्रातलं काम आहे. या याच्यात संवेदना असतात, भावना असतात, हे सगळं असतं. आणि तुम्ही म्हटलं की तुम्ही व्यावसायिक म्हणून गेले तुमच्या वयाच्या साठ वर्षापर्यंत तुम्ही हेच काम करत राहिले की एक व्यावसायिक म्हणून काम करत राहिले, एक व्यापारी म्हणून काम करत राहिले. जरी त्याला कलेचं क्षेत्र असलं फ्लॅक्सचं, पण तरी देखील तुम्हाला या संवेदनांना जपण्याची वेळ कशी काय स्वतःसाठी राखून ठेवता आली?
होय होय, या हे हा प्रश्न तुम्ही फार मला हे सांगितलं, कारण की या हा जो छंद आहे हा माझा छंद नसून हा माझा एक हृदयातला आवडता, म्हणजे त्याला हे म्हणाल की हृदयात आवडता असा एक माझा स्पेस आहे, जिथून मला हा म्हणजे एक छंद झोपू देत नाही. मला ते रोज लिहिल्याशिवाय मी झोपत नाही.
मग जेव्हा तुमचं काम सुरू होतं तेव्हा पण तुम्ही लिहित असायचे?
तेव्हा पण मी लिहित होतो, तेव्हा माझा स्टॉक करून ठेवलेला होता.
हं, हं.
हो, परंतु मी कारण की हा छंद असा आहे, मी एकतर कवी आहे, म्हणजे मी स्टेज आर्टिस्ट नाही, मी गायक नाही, मी डायरेक्ट लोकांसमोर येऊन सांगू शकत नव्हतो, मला आवाज नाही.
पण पण शब्दांची मांडणी करता येत होती.
मी मी शब्दांचीच मांडणी करू शकतो. हे गाणे माझे यूट्यूबर आहेत, ते सगळे माझे गायक लय सूर तालानी हे ग गातात. म्हणजे पूर्ण म्हणजे जे माझे प्रेक्षक आहे ते फार आनंदाने हे करतात. परंतु त्या प्रेक्षकांना देखील मी हे सांगू इच्छितो की मा आज मी लाईव्ह इथे आलेलो आहे, माझ्याकडे आवाज नाही, माझ्याकडे लय सूर ताल नाही, परंतु आवाज इंडिया आहे. या माध्यमातून मी माझ्या शब्द हे आपल्यासमोर म्हणजे मांडू इच्छित आहो. आणि माझे शंभर गीतं असो की पन्नास गीतं असो, ह्या माझ्या शंभर पन्नास गीतामधल्या एका लाईनीचा जरी विचार केला, एका लाईनीचा एका शब्दाचा जरी विचार केला, तो विचार केल्यानंतर त्या माणसात त्या वृत्तीत बदल होईल एवढं मी आश्वासन देऊ शकतो त्या गीत गीतांवर विचार.
त्या गीतांवर विचार केला तर. चला, ही ब- च- एक लहानशी जी धावती मुलाखत आम्ही तुमची घेतली, अ, हिला आम्हाला इथे थांबवावं लागणार आहे. मग मला जर तुमच्याकडनं एक अ, या सगळ्या मुलाखतीला अ, स- हिचा शेवट करताना जर एखादा संदेश घ्यायचा झाला तर अ, तुम्ही काय ब- अ, सांगू इच्छिता?
मी तुम्हाला मी तुम्हाला एक गाणं हे करू शकतो, कारण की बाबासाहेबांनी हे सांगितलं होतं की जर माझ्या तिन्ही या अस्त्राला जर समाज सावरू शकला नाही तर बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धम्म दिला, एकोणीसशे छप्पनला बुद्ध धम्म दिला.
हं, हं.
हा यासाठी दिला की जर आपला समाज सावरू शकला नाही या तिन्ही शस्त्राला माझ्या, तर बुद्धाकडे वळवलं ना, हा बुद्धच या जगालाही तारू शकला आणि माझ्या या समाजालाही तारू शकेल, म्हणून त्यांनी बुद्ध धम्म दिला. तर तो बुद्ध धम्म हा पण कसा आचरणात आणावा हा मी माझ्या शब्दातून तुम्हा तुमच्यासमोर मांडतो.
चला,
बुद्धाच्या शासनाला जो जीवनात अनुसरतो,
बुद्धाच्या शासनाला जो जीवनात अनुसरतो,
बुद्धाच्या शासनाला जो जीवनात अनुसरतो, बुद्धाच्या शासनाला जो जीवनात अनुसरतो, चंदन जसा सुगंधे दाही दिशा महकतो, चंदन जसा सुगंधे दाही दिशा महकतो. पंचशिलेचे अस्त्र असे जगी ना शस्त्र, प असे जगी ना शस्त्र, अनुभव करा हो क्षणभर, होईल जग सारे मित्र.
पंचशिलेचे अस्त्र असे जगीना शस्त्र, क्षणभर अनुभव केला तरी.
क्षणभर अनुभव केला तरी जग सार मित्र होऊ शकते. हे असे पंचशिलेचे अस्त्र आहे. बाबासाहेबांनी आपल्याच भारतामध्ये बुद्ध धम्माच्या सांगड घालताना बावीस प्रतिज्ञा दिल्यात. या जगामध्ये पाचच शील आहेत, परंतु या धर्तीवर बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या. कारण आपण या रूढीवादी ज्या चिखलात फसलेलो होतो त्याच्यातून आपण एकाएकी बाहेर येऊ आणि आपण या नवीन बौद्ध धम्माला हंड्रेड पर्सेंट अनुसरू असं तर होणार नाही, हे बाबासाहेबांना माहीत होतं. त्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिल्या. मात्र जगामध्ये पंचशील, अष्टांग मार्ग, आणखी दहा पारमिता, मात्र इथेच बाबासाहेबांनी
आणि या या सर्वांना घेऊन हे तुमचं गीत पुढे जात आहे.
गीत पुढे चालतं. हा. अनुभव करा हो क्षणभर, जग होईल सारे मित्र, करुणेच्या प्रभावाने राग द्वेष विसरतो, चंदन जसा सुगंधे दाही दिशा महकतो.
चंदन जैसा सुगंध दसों दिशाओं में वो महकता है, दसों दिशाओं में वो आगे सुगंधित, दस दिशाओं को वो सुगंधित करता है.
सुगंधे.
और इसी आशय के साथ P Kumar B Dhanvijay साहब की ये कविता जो बाबा साहेब की बात को अपने गीत और कविताओं के जरिए आगे बढ़ाती है. P Kumar B Dhanvijay साहेब, तुम्ही आमच्या सोबत आलात आणि आज ह्या अतिशय चांगल्या अशा मुलाखतीत तुम्ही आमच्या सोबत आलात आणि तुमचं हे म्हणणं आमच्या दर्शकांपर्यंत, आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही आमच्यासोबत आलात, त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. हम बातचीत कर रहे थे प्रसिद्ध गीतकार और कवि P Kumar B Dhanvijay साहब के साथ. इस बातचीत को यहाँ रुकते हैं, लेकिन आप बने रहिएगा आवाज़ इंडिया के साथ. प्रोग्राम आगे भी जारी है.